शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने उत्कृष्ट कामगिरी केली असून शहर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात 10 वर्षापासून फरार संशयित आरोपी सुन्या उर्फ सुनील सुरशा उर्फ सुरसिंग भिल वय 30 राहणार सुंदरवाडी, वरवाडे, शिरपूर याच तालुक्यातील कळमसरे येथून 19 जून 2024 रोजी रात्री 9 वाजता सुमारास जेरबंद करीत अटक केली आहे. त्याच्यासह 5 जणांवर शहर पोलीस ठाण्यात ऑक्टोबर 2014 मध्ये विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता. उर्वरित संस्थांना त्याचवेळी अटक करण्यात आली. मात्र संशयित फरार झाला होता. तेव्हापासून शहर पोलिसांकडून त्याचा शोध घेतला जात असताना पोलीस निरीक्षक के के पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून संशयित आरोपीला तालुक्यातील कळमसरे येथून ताब्यात घेत अटक केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 4 ऑक्टोबर 2014 रोजी रात्री 8 वाजच्या सुमारास पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याच्या कारणावरून संशयित सुरशा बाबू भिल, सुन्या उर्फ सुनील सुरशा उर्फ सुरसिंग भिल, अनिल उर्फ आन्या सुरशा भिल, लताबाई सुरशा भिल व एक विधी संघर्ष बालक सर्व राहणार सुंदरवाडी यांनी मिळून शहरातील सुंदरवाडी वरवाडे येथील हिरशा बाबू भिल यास त्याच्या घरासमोर अंगणात सार्वजनिक जागी हाताबुक्क्यांनी व कुऱ्हाडीने मारहाण करून गंभीर दुखापत केली होती. या प्रकरणी हिरशा बाबू भिल राहणार सुंदरवाडी वरवाडे यांनी तक्रार दाखल केल्याने संशयितांविरुद्ध 5 ऑक्टोबर 2014 रोजी विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता. मात्र गुन्हा नोंद झाल्यानंतर संशयित सुन्या उर्फ सुनील सुरशा उर्फ सुरसिंग भिल हा फरार झाला होता. दरम्यान त्याच तालुक्यातील कळमसरे येथून गुन्हे शोध पथकाने मोठ्या शिताफीने जेरबंद केले आहे. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस उपअधीक्षक भागवत सोनवणे, पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे police head constable Lalit Patil, Kailas Wagh, police Naik Ravindra Akharmal, police constable Vinod Akharmal, Yogesh Dabale, Govind Koli, Manoj Mahajan, Sachin Wagh, Prashant Pawar, Arif Tadvi, Batu Salunke, Manoj Dabade, Dadabhai Borse, home guard Nana Ayre यांच्या पथकाने केली आहे.